नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची येत्या पाच तारखेला शहरात सभा होत आहे. मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर अमित शहा यांच्या सभेसाठी सध्या पूर्वतयारी करण्यात येत असून आज मराठा समाजाच्या महिलांनी इतर मागासवर्ग खात्याचे मंत्री अतुल सावे व शहराध्यक्ष शिरीष बोराळकर यांची भेट घेऊन त्यांना कालच्या घटनेबद्दल जाब विचारला. काल मनोज जरांगे हे ज्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते तेथे भाजपच्या काही महिला कार्यकर्त्यांनी जाऊन वाद घातला होता. या वादाचे पाच तारखेच्या अमित शहा यांच्या सभेवर परिणाम होण्याची शक्यता असून मराठा समाज या सभेकडे पाठ फिरवणार असल्याची चर्चा आहे. भाजपने या भेटीच्या वृत्ताला जास्त महत्त्व न देण्याचे माध्यमांना आवाहन केले आहे.
खरं तर आम्ही कालपासूनच भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांना भेटण्यासाठी जाणार होतो, परंतु आज आम्ही इथे या ठिकाणी आलो की काल जे काही भाजपच्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांनी जे गॅलेक्सी हॉस्पिटलला जाऊन जो धुडगूस घातला तो खरंच अतिशय निंदनीय आहे. सगळ्यात पहिले खरं तर पेशंटला बघायला जात असताना त्या ठिकाणी अगदी भाषा ही सभ्य असायला पाहिजे आणि सात्वंतनाची असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पेशंटला भेट भेटायला जात असताना तिथे फळ न्यायला पाहिजे, फ्रूट न्यायला पाहिजे, ज्यूस न्यायला पाहिजे. तिथं तुम्ही संविधान घेऊन गेलात, तुम्हाला दाखवायचं काय होतं? तिथं संविधान दाखवून सांगून तिथं दाखवायचं काय होतं? अतिशय चुकीचं हे त्या त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. संविधानाचा सुद्धा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू हा होता की त्यांना त्यांच्या फॅन्समध्ये, फॉलोअर्समध्ये काही चुकीच्या कमेंट्स हा मराठा समाजाचे लोकं करताय. त्या ताईला मला हे सांगायचं आहे की ताई, आम्ही सुद्धा सोशल मीडिया वापरतो, आम्हाला सुद्धा हजारो लाखोने फॉलोअर्स आहेत आणि आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा अशा कधीच चुकीच्या कमेंट येत नाही. आणि चुकीच्या कमेंट जर तुला आले असतील तर त्याला cyber cell, I T cell इथे कायद्याने स्थापन केलेला आहे. मनोज जरांगे पाटील काय कुठल्या सायबर सेलचे किंवा I T सेलचे अध्यक्ष नाही, जे की तू त्यांना तिथं जा विचारण्यासाठी गेली, तरीसुद्धा तुझ्या गोष्टीचं समर्थन त्यांनी दादांनी केलं की मी ह्या गोष्टीचं समर्थन कधीच करणार नाही की महिलांचा जर अपमान होत असेल तर. पण तिचं जे काही वागणं होतं कालचं, जी काय आरेरावाची भाषा होती ती अतिशय निंदनीय होती. आज आम्ही त्यांच्या पदाधिकारी जे आहेत शिरीष बोराळकर आणि अतुल सावे सर यांना ते सांगितलं आहे की तुम्ही पक्षाच्या पाठीमागून महिलांच्या पाठीमागून जर काही राजकारण करत असाल पक्षासाठी तर ते आम्ही खपवून घेणार नाही, कारण मराठा समाजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मतदान करतो. मराठा समाजाला गृहीत धरू नका, तिला समज द्या आणि तिचा राजीनामा आजच्याच घ्या. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तिचा राजीनामा आम्ही आ- आजच्याच घेतो. तिच्यावर कारवाई कालपासून झालेली आहे.
काय नाव आपलं?
डॉक्टर.
मला एक म्हणायचं आहे, ती कोण ताई होती तिला तर काही मी ओळखत नाही, पण ती पक्षाचे गमछे घेऊन तिथे आली आणि अगदी अरेरावी प पद्धतीने धुडगूस घालतच ती आली. तिला एवढं कळायला पाहिजे होतं की ते एक पेशंट आहे मनोज दादा, आणि त्या तिचं म्हणणं होतं की मला अश्लील भाषेत कमेंट केल्या जातात. मुळात ती मराठा समाजाचीच मुलं कशावरून आहेत, असे खूप फेक अकाउंट आहेत की जे फेक अकाउंटवरून आमच्या पण समाजाच्या मुलींना महिलांना ते टार्गेट केलं जातं आहे. तर मग तिचं काम काय होतं, आता ह्यांचं सरकार आहे ना, ह्यांच्या सरकारमध्ये I T sale आहे, I T सेलकडे जायचं होतं त्यांनी, ते जरांगे पाटलांकडे गेले. जरांगे दादा त्याच्यात काय करू शकत होते? आणि पेशंट असताना ह्या बाईंची बोलण्याची पद्धत अरेरावीची होती, डायरेक्ट तिथं डायरेक्ट त्यांनी हल्लाबोल केल्यासारखंच झालं आणि हे अत्यंत चुकीचं पद्धत आहे. आणि ते संविधान घेऊन आल्या. मला काय म्हणायचं, ओ ताई तुम्ही ज्या कोणी असेल मी तुम्हाला ओळखत नाही, ज्यावेळेस आमच्या आई बहिणींवर लाठी हल्ला झाला, त्यांचे डोके फोडले गेली, तेव्हा तुमचं संविधान कुठं होतं ताई? तुम्ही तर कुठे दिसल्याच नाही, कुठल्या बिळात होता तेही आम्हाला माहिती नाही. मग आता आम्ही जेव्हा त्यांचे जे शिरीष बोराळकर साहेब आणि अतुल सावे साहेब यांना जेव्हा भेटलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पक्ष तिच्यावर कार्यवाही करेल. तर माझं काय म्हणणं आहे, पक्षाने मराठा समाजाला आता गृहीत धोरणं सोडावं, अन्यथा पक्ष पक्ष म्हणून आम्ही मराठा समाज त्यांना गृहीत धरायला लागू, आम्ही पण त्यांना निवडणुकीच्या काळात गृहीत धरू. पक्षाने त्या बाईवर योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि त्या बाईने माफीसुद्धा मागितली पाहिजे की माझ्याकडनं जे झालं ते चुकीनं झालं आणि चूक झाली आहे, त्याच्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही आहे.
नाही, ॲक्च्युली काय झालं आहे, थोडा गैरसमज झाला. आमच्या ज्या महिला होत्या, आमच्या त्या महिलांच्या जे पोस्टिंग चालू होते सध्या, जे वातावरण थोडंसं इकडे तिकडे आहे, त्यांनी आमच्या महिलांच्यावर खूप अश्लील भाषेमध्ये त्यांनी फेसबुकवर कमेंट्स केल्या होत्या खूप, की ही महिला अशी आहे तशी आहे, मी तुम्हाला टी व्हीवर सांगू पण शकत नाही, अशा प्रकारचं बऱ्याच लोकांनी संबोधलं होतं. तर त्यांना असं वाटलं की बाबा आपण हे जर जरांगे पाटलांचे समर्थक असतील तर आपण त्यांना जाऊन विनंती करू की बाबा तुम्ही तुमच्या समर्थकांना समजावून सांगा की बाबा महिलांना असे कमेंट्स करू नका, एवढं त्यांचं म्हणणं होतं. पण हे त्यांनी तिथं जायची गरज नव्हती असं माझंही मत आहे. आणि व्यक्तिशः मी त्यांना समज दिली आहे की तुम्ही न विचारता असं करायला नको होतं आणि त्यांनी ते केलं, त्याबद्दल आता पार्टीनी या गोष्टीची दखल घेतली आहे की अशा प्रकारे तिथं जायची काहीच गरज नव्हती. जे काही करायचं होतं तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करता आलं असतं, पण त्यामुळे आता त्याच्यावर आम्ही शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि त्यांच्याकडनं त्यांचं म्हणणं मागून घेऊ आणि म्हणणं जर योग्य नसेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
कारवाई केली जाऊ शकते.
नाही, आम्ही त्यांचं म्हणणं आल्यावरच आपण बोलू त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीत, कारण ही पक्षाची लाईन नाही आहे. पक्षाने काय असं ठरवून काही सांगितलेलं नव्हतं त्यांना की जा म्हणून, त्यामुळे पक्ष त्यांना एक नोटीस दिली आहे काल मी, त्यांचं एक दोन दिवसात रिप्लाय येईल. त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर योग्य ते निर्णय वरिष्ठ सगळे घेतील.
Thank you.
Dongre म्हणून एन टूमधले कार्यकर्ते आहेत. काल माझ्याकडे ते ह्या अगोदर पण संभाजीनगरला पण आले होते. त्यांनी जालना डी पी डी सीमधून मला निधी मिळावा आणि तांडा वस्तीमधून मला निधी मिळावा म्हणून मला त्यांनी पत्र दिलं होतं. मी त्यांना त्यांचं देवेंद्र फडणवीस फाउंडेशन ह्या नावाने ते पत्र देतात. मी त्यांना म्हटलं, बाबा हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाचं फाउंडेशन असेल तर त्याच्यावर त्यांची सही घेऊन ये, मी नक्कीच तुला निधी देईन. पण काल तो पुन्हा मुंबईत आला. त्याने माझ्या ऑफिसमध्ये मला सांगितलं की साहेब, मी तुम्हाला त्याशी सांगितलं होतं, आज मला तुम्ही हे द्यावं अशी. मी म्हटलं, बाबा तुला मी एकदाच सांगितलं की अशी सिस्टम कुठली नाही, पण जर तुला पैसे पाहिजे असतील, निधी पाहिजे असेल तर आम्हाला एकतर देवेंद्रजींच्या नावाचा तू लेटरहेडचा वापर करतो तर त्यांची सही मिळाली पाहिजे. त्यांनी जर मला सांगितलं तर नक्कीच तुझा विचार करेल. पण तरी तो आर्ग्युमेंट करत होता. शेवटी आमच्या शिपायाने वगैरे त्यांना सांगितलं तू बाहेर जा.
धक्काबुक्की झाली वगैरे असं पण त्यांचा दावा आहे.
नाही, धक्काबुक्की काय, माझ्याकडे दहा जणं बसले होते. दहा जणांसमोर काय आम्ही धक्काबुक्की करायला एवढा मी एवढा मंत्री अजून तुला नाही.
पण त्यांचा दावा आहे तसा.
त्यांनी दावा, त्यांनी प्रूफ दाखवावं, कुठेतरी व्हिडिओ कुठेतरी. आता तुम्ही जर शूट करता तिकडे पण वीस लोक होते माझ्या ऑफिसमध्ये, कोणीतरी शूट केलं असेल ना. माझं म्हणणं जर त्याला धक्काबुक्की झाली किंवा मारहाण झाली तर त्याने हे दाखवावं, व्हिडिओ दाखवावं त्याला मारहाण केलं तर. ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.